सकाळी जरा मी लवकरच उठले, मला जायचं आहे मुंबई, मुंबईमध्ये बँड्राला. तर सकाळी सकाळी मुंबईला जायचं म्हणजे आमच्या इकडनं खूप गर्दी विरार ट्रेनला, पण तरी मी चालली आहे कारण की मुंबईमध्ये एक काम आहे पेंटिंगचं आणि तिकडे आर्टिस्ट लोकांची गरज आहे. तर बघूया तिकडे काय काम आहे आणि कशा प्रकारचे पेंटिंग आहे. तर वांद्रे स्टेशनवरच हे मिनिएचर बनवलेलं आहे स्टेशनचं, हे चर्चगेट स्टेशन आहे आणि त्याच्यामध्ये स्टेशनवर असणाऱ्या सर्व जे म्हणजे कॅन्टीन असतील, सिग्नल असेल, या सर्वांचं एवढं सुंदर डिटेल्स काम केलं आहे ना, खरंच म्हणजे बघण्यासारखं आहे हे. आणि जुन्या काळातले दगडी बांधकाम, कॅन्टीन, ब्रिज सर्व दाखवलेलं आहे. डोंगरावर चाललेत आता, कारण की त्या मार्गाचं नाव हिल मार्ग लिहिलंय म्हणून तिकडे मस्त ना. अजून डोंगरावर चाललो, डोंगरावर बिल्डिंग बांधलंय. किती कलरफुल आहेत, भारी वाटतात बघायला.
इथं
काय अजून काम चालूच आहे इथे, म्हणजे
ती देवी इथे ठेवले बघ.
इथे आणून ठेवलंय.
जा.
आम्ही माऊंट मेरी चर्च बांद्राला इथे आलेत आणि तिथे जुन्या जुन्या पेंटिंग आहेत, तर त्या पेंटिंगचं रिस्टोरेशनचं काम करायला आम्ही इथे आलेत. तर माझ्या मागे ही पेंटिंग ठेवलं आहे, तुम्ही बघत असाल. तर त्या पेंटिंगवर ॲक्च्युली पेंटिंग कॅनव्हासवर नाही केलेलं आहे, गोणपाटसारखा कोण असा कोणता तरी सरफेस आहे, माहिती नाही पूर्वीच्या काळामध्ये कॅनव्हास असेल किंवा उपलब्ध असेल, पण तेवढा साईजचा नसेल, त्याच्यामुळे त्यांनी असं केलं आहे. तर आम्ही त्या पेंटिंग ॲक्च्युली जुनेच दाखवायचे आहे, पण तरी पण तसा कलर मॅच करायचा आहे. तर एक जण आहे, त्यांनी पेंटिंग रिस्टोरेशन केलं आहे, तर त्यांनीच हे काम घेतलेलं आहे आणि आम्ही आलो आहेत आणि त्यानिमित्ताने आम्हाला शिकायलासुद्धा मिळणार आहे कसं पेंटिंग.
पॅटर्न मॅच करायची आहे.
तू पाणी टाकलंस त्याच्यात?
P M water.
म्हणजे हेच वॉटर टाकायचं?
हे ना ते सगळं अ, म्हणजे आपले जे केमिकल्स असतात ना, कलर्सचे मध्ये केमिकल, ते सगळं सोकून घेतं असं कन्झर् कन्झर्वेशनवाली टीम म्हणाली होती.
असं नाहीतर आपण साधा पाणी वापरलं असता. पण ह्याचे टेक्स्चर बघ ना, काय भारी वाटतात ना. हे बघ ना. हो, पण आपण हे असं व्हाईट मारून असं वाटते घाण केली. पण हे बघ ना, फोनमध्ये जाम भारी वाटते ही पेंटिंग, म्हणजे असं जुनी आहे तरी भारी वाटते. आणि माझी पेंटिंग म्हणजे माझ्या मागे असणारी ही पेंटिंग, त्याची साईज किती मोठी आहे. तर खूप जुनी पेंटिंग आहे, मला असं वाटते शंभरपेक्षा जास्त वर्ष झाले असतील. पेंटिंगवर जिथे जिथे जास्तच असं फाटलेलं होतं, म्हणजे हे गोणीवर केलेले पेंटिंग आहे, त्याच्यावर हा हे कापड लावलं इथे असं. आणि त्याच्यानंतर हे हे वालं मटेरियल आहे, नवीन मटेरियल आहे माझ्यासाठी. तर हे मटेरियल इथे नाईफच्या साहाय्याने भरायला लावलं आहे. तर त्याच्यामुळे काय होतं,
त्यामुळे हे गॅप जे आहेत ना ते भरतात. तोंड नको, ते गॅप दाखव. माझ्या तोंडात थोडी गॅप आहे.
म्हणजे हे कलर खूप वरती आणि खालचं पूर्ण हे वा खाल्लंय, कोणी खाल्लं मला माहिती नाही. तर त्याच्यामुळे हे लेवल करण्यासाठी हे भरायला लावलं आहे ह्याच्यावर. ही पेंटिंग स्ट्रेचरवरनं काढून फोल्ड करून ठेवलेली, त्याच्यामुळे त्याच्यावर ते असे चुरमुड्या पडल्या जशा कापडावर पडतात तशा. आणि आम्ही त्याच्यावर आता ती पुट्टी भरतोय लेवल करण्यासाठी.
त्यासाठी
भूक लागली त्याच्यामुळे खाऊच्या शोधात आम्ही बाहेर निघालो. तर तिथे असं वेगळं वेगळं काही बघायला मिळालं. हे झाड आहे आणि या झाडावरच मूळ आहे आणि त्या मुळाने गणपतीच्या तोंडासारखा आकार घेतला आहे. आमच्या गावात असं हे गणपतीच्या आकाराचं मूळ दिसलं असतं ना, तर सर्वांनी याची पूजा केली असती.
डोळा पण आहे ना सेम तसाच.
मला जुन्या जुन्या वस्तूंचा किंवा जुन्या जुन्या पेंटिंगचा अभ्यास करायला आवडतो आणि ही पेंटिंग एवढी जुनी आहे असं मला माहिती पडल्यावर मला ती जुनी पेंटिंग असल्याचाच खूप आनंद झाला. आणि मेन म्हणजे ती पेंटिंग आम्हाला म्हणजे रिस्टोर करायला भेटते आणि माझ्यासाठी हा पहिलाच अनुभव आहे. तर मी आता करते, केली आहे सुरुवात. आणि हे जे मारते मी केमिकल, त्याच्याने किडे पण मरणार असं ते सांगतायत. या पेंटिंगला वाळवीने का कोणत्या तरी किड्याने पण खाल्लं होतं, त्याच्यामुळे आतून असा कॅनव्हास लावला आहे आणि त्याच्यावर पुट्टी भरतोय. हे मी पहिल्यांदाच म्हणजे बघितलं की असं पेंटिंग जपतात किंवा आपल्या भारतातसुद्धा एवढ्या पेंटिंग जपून ठेवतात. आपले तीन मजले म्हणजे तीन फ्लोअर होतील एवढी परांजबी इथे बांधले आहे लोखंडाची, ती चढून मी आता वरती आले.
चालेल.
काय कोणती केली ही वाली ना?
हेच रंगवायचं होतं. हे गण्या, तुझ्यावरती निळ्यावरती पण जरा लक्षात घे ना, काय काय लागायचं ते दिसले काय?
हा, समजला.
या चर्चमधल्या सिलिंगच्या पेंटिंग आहेत, पण आम्ही जी पेंटिंग करतोय ती नाही, ही दुसरी पेंटिंग आहे. ही पेंटिंगचं पण सेम तसंच रिस्टोरेशनचं काम आहे. या पेंटिंगमध्ये खाली जे भाग होता कॅनव्हासचा तो पूर्णपणे गेला होता आणि त्याच्यावर जे एंजल्स होते, जे ख्रिस्ती धर्मामध्ये खूप महत्त्वाचे असतात, ते एंजल्स काढायचे आहेत आणि ते एंजल्स कसे काढायचे ते आम्ही आता डिस्कस करतोय.
हे गेलं. पुढे हे बघ, एवढंच घे. तो तो हे स्किन ओके, सेम फिगर घे अशी एवढी, फक्त थोडे चेंजेस आण. चेहरा एकदम व्यवस्थित असा गुडगुडीत बाळासारखा असतो ना तसं दाखवायचं आहे. ओके, केस जरा करली तशी थोडीफार. हे फीचर्स केसांचे आहेत, हे विंग्स दिसले पाहिजेत. ठीक आहे, हे विंग्स दिसले पाहिजेत. ओके, बॉडी हे कर. ओके, त्याचे गाल बी थोडे असे असेल ना, जेव्हा रंगवशील ना तेव्हा असे एकदम पिंकी रोज रोज टाईप गाल, एकदम इनोसंट कसे असतात चेहरे लहान मुलांचे, तशा याच्यामध्ये ते- आज सकाळी तेच बोलणं झालं माझं. तर असा एक फिगर घे ना, घे म्हणजे इकडं इकडं अशी ढग दाखव. हा कपडा दाखव. कोण आहे बाबूराव?
मी बोलते की सर बोलतात तुम्हाला आर्टिस्ट बोला, पेंटर बोलू नका.
कोण सर?
माऊंट मेरी चर्च म्हणजे खाली जी देवी असते आणि त्याच्यावरती हे पेंटिंग आहे. तर या पेंटिंगमध्ये जास्त करून आहे ना ब्राऊन लाईनने, म्हणजे जिथे पण बघावं ना, म्हणजे ब्राऊन लाईनने आपण नॉर्मल ऑइल पेंटचं स्केच करताना तसं स्केच केलं आहे आणि नंतर पेंटिंग केलं आहे. आणि काही फिगर आहेत ना म्हणजे मागे ते गायब झालेलं आहे. तर आमचं इथे डिस्कशन चालू आहे की नक्की ते फिगर कसे असतील, म्हणजे मी विचार करतोय म्हणजे कसा फिगर काढायचा आहे. तिकडचा म्हणजे पूर्ण तो कॅनव्हासच म्हणजे खराब झालेला आहे. ॲक्च्युली मला असं वाटतं कॅनव्हास नाही आहे, अशा टाईपचा तो कपडा आहे आणि त्याच्यावरती पेंटिंग केलेलं आहे. पण पेंटिंगचे स्क्रीन टोन सगळे सेमच वाटतात मला आणि सगळ्यांची केस पण एकाच टाईप.
पहिला डाउनलोड करून घे.
माझा आवाज त्याच्यात नाही येणार जास्त.
आणि तो फोकस आहे.
एवढ्या वरती आहेत ना आपण, पण त्यांनी पण मग इथेच फक्त पेंटिंग केल्या, त्या
तिसऱ्या मजल्यावर.
पुढचा फेस व्यवस्थित.
साईडला केल्याच नाही पेंटिंग.
ठीक आहे.
आणि बाहेर देशामधले जे चर्च आहेत, म्हणजे बाहेर देशामध्ये, तर तिथे त्या साईडला पण पेंटिंग आहेत का?
हा, तो फेस वरती ना लगेच ते फोटो पाठवल्यावर तो समोर घ्यायची. ठीक आहे, हा तो हा तो फेस समोर, त्याचे दोन फेस
आहेत.
हे असं इकडे मेन हे आहे ना, गरुड आहे ह्यो.
फक्त खालनं राऊत तसं नाही, खालनं खालनं.
अरे हा पक्षी कोणता?
घार आहे घार.
चेक केलं. ठीक आहे. हे आपल्या
तुला माहिती घार आहे ना आपल्या ह्याच्यात नसते.
बॅग.
चर्च रिनोव्हेशनचं काम चालू आहे म्हणून सगळीकडे असा खूप आवाज आहे. सर्व कामगार लोक काम करत आहेत.
वरती जाऊन आलो, खूप वेगळंच वाटते, एकदम डेंजर. त्या देवीचं स्थान आहे त्याच्या वरती गेलेलो आम्ही,
नशीब आहे तुझं.
पण चप्पल घालून गेलो आपण. बँड्राची खूप प्रसिद्ध अशी ही माउंट मेरी माऊली असं बोलतात. आणि चर्चमध्ये येण्याचा माझा पहिलाच अनुभव होता, ते पण पेंटिंगसाठी. आजचा दिवस माझा आजूबाजूचा परिसर आणि इकडचं चर्च, चर्चमध्ये असणारे वेगळे वेगळे जे नियम आहेत ते सगळं अनुभवण्यात आजचा माझा दिवस गेलेला आहे आणि माझ्यासाठी हा वेगळा अनुभव होता.